जेवढं जेवढं माती लागली ते सगळे गेले आता जरा.
मातीच निघाली वावरात.
हा हा.
खाली सगळं पाणी.
हो ना जरा पाहता येत नाही.
इकडं.
भैया जा दे बरं पुढं मला एकदा.
येऊ राहिले ना ते नेटवर्क नाही इथं.
पुरं बंद होता इथला बी.
कापसे साहेब, तहसीलदार साहेब, ते तुम्हाला इथून दिसतंय की ते पहा, हे पहा ना, हे एक अंदाज येण्यासाठी त्यांना की बाबा हे असं असं नुकसान आहे शेतकऱ्यांचं, हे करून आपण ते पूर्ण कव्हर करू त्याला, काही अडचण नाही.
आलो आम्ही बाकी अजून आणखीन एक गाव पाहून आलो.
पंचनामे वगैरे
तिथे आहे, तिथं नाले आणि नदी आहे ना तिथं.
नांजा तुम्हाला ते ते निमगावला थांबावं लागलं तिथं.
हां, नांजाला जाऊन आलो.
ते पूर्ण उकळून फेकलं त्यांना लगेच असं.
इकडे खाली दोन डिपे पडायला आले भाऊ पाण्यात.
पुऱ्या पाण्यात.
नाही, हे पाण्याच्यामुळं.
काय झालं, आपलं हे गावठाणची लाईन आलेली ना, तार थोडं खाली म्हणून ते लाईन जर ट्रिप मारायला लागली होती.
नाही, तसं नाही, ते बऱ्याच ठिकाणी झालं. निमगावला पण मी म्हणजे व्हिडिओ काढलाय त्याचा.
आम्हाला जोगतांचे साहेब.
पाठीमाग खंबीरपणे उभा राहील आणि योग्य ती मदत निश्चितपणे नुकसान भरपाईची दिल्या जाईल आणि शेतकरी बांधवांना परत कसं उभं केलं जाईल, म्हणजे झालेलं नुकसान तर आहेच, परंतु जमिनींचे त्या ठिकाणी शेतीयुक्त माती त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे, त्यामुळं नक्कीच नुकसान हे न भरून निघण्यासारखं जरी असलं तर या सगळ्या बाबी लक्षात घेऊन त्या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्यांना चांगली मदत करून परत एकदा चांगल्या पद्धतीने सक्षम करण्यासाठी त्या ठिकाणी पावलं उचलल्या जातील. आणि हे नाले तर आम्ही 10-12 वर्षातून एकदा वाहिलेले बघतो, परंतु झालं आहे असं आता की कमी वेळेत जास्त पाऊस हे जे काही प्रकार यावर्षी बघायला मिळाला, त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरांमध्ये पाणी गेलं आहे, दुकानांमध्ये पाणी गेलं आहे, विजेचे खांब कोसळलेत वगैरे आणि त्याच्यामुळं जीवन अस्तव्यस्त झाले, जनावरं काही दगावलेत, काही वाहून गेलेत. ही मोठी हानी आहे आणि अचानकपणे वातावरण तयार होऊन घडलेला हा प्रकार असल्यामुळं त्या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात आहे आणि हे नुकसान यापूर्वी आम्ही अशा प्रकारचं कधी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी बघितलं नाही. हे शासनाच्या दरबारात निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी मांडू आणि शेतकऱ्यांना निश्चितपणे चांगली मदत त्या ठिकाणी करू.
तुम्ही सरकार
आता आमचं हे सामाजिक कार्य चालू आहे. सगळ्या टीम जिथं आता अन्नधान्य, मला काही लोकांनी सांगितलं की त्यांचं गहू पण ओला झाला आहे किंवा जे रेशन ओलं झालं आहे, त्या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते असतील, सामाजिक आमची जी काही यंत्रणा आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी मदत पोचवते आणि ती चालूच राहील, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आज भोकरदन तालुका या तालुक्यातल्या जवळपास सर्वच महसूल मंडळामध्ये रात्री अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस इथं पडला आणि याच्यामुळं शेती पिकाचं जे काही नुकसान आहे त्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी कृषी विभागाचे सर्व अधिकारी, तालुक्याचे तहसीलदार आणि सन्माननीय आमदार संतोषजी दानवे साहेब, आम्ही सर्वांनी इथं पाहणी आज केलेली आहे. आणि एक नांजा म्हणून गाव आहे, नांजा गावाची पाहणी करून आम्ही आज कोपर्डा या गावात पिकांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी करत आहे. बऱ्याचशा जागेवरती कमी वेळेमध्ये जास्त पाऊस या ठिकाणी पडल्यामुळं जो वाहणारे नाले आहेत किंवा नद्या आहेत यांच्यामध्ये एक मोठा पाण्याचा प्रवाह रात्री वाहिलेला आहे आणि त्याच्यामुळं पाणी पात्र सोडून बाहेरच्या बाजूच्या त्याच्या शेतामध्ये गेलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात ते नुकसान आढळून आलेलं आहे. आणि आमदार महोदय आणि आम्ही सर्वांनीच प्रशासनाला सर्वच स्तरावरती अधिकारी कर्मचारी यांना याबाबत सूचना देऊन तात्काळ नुकसान ज्या शेतांचं झालेलं आहे त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत.